नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या यूट्यूब चॅनलतर्फे अश्विनीपासून ते रेवती नक्षत्रापर्यंत प्रत्येक नक्षत्राच्या व्यक्तींची स्वभाव वैशिष्ट्य, गुणदोष इत्यादी आपण बघतोय. तुमचं जन्म नक्षत्र जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या जन्म कुंडलीमध्ये ते दिलेलं असतं. जन्म नक्षत्र या नावाने जे काही नक्षत्र दिलं असेल किंवा चंद्राच्या पुढे अंशात्मक ग्रहस्थिती जिथे दिलेली असते तिथे चंद्राच्या पुढे जे नक्षत्र दिलेलं असतं ते आपलं जन्म नक्षत्र असतं. तर ते जन्म नक्षत्र जर तुमचं चित्रा नक्षत्र असेल तर या चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींची स्वभाव वैशिष्ट्य, गुणदोष, तसंच या व्यक्तींनी कोणत्या देवतेची आराधना करायची आहे, कोणता मंत्राचा जप करायचा आहे, आराध्य वृक्ष त्यांचा कोणता आहे इत्यादी सर्व प्रकारची जी विस्तृत माहिती आहे. तसंच चित्रा नक्षत्रावर एखादी वस्तू जर गहाळ झाली, हरवली गेली तर ती नक्की कोणत्या दिशेला सापडेल, मिळणार आहे का नाही इत्यादी जी काही विस्तृत माहिती ज्योतिषशास्त्राच्या आधारे आहे ती आपण ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेतोय. त्यामुळे चित्रा नक्षत्राचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चित्रा नक्षत्राबद्दल जर बोलायचं झालं तर कन्या राशीमध्ये तेवीस अंश वीस कलांपासून ते तुळा राशीत सहा अंश चाळीस कलांपर्यंत हे चित्रा नक्षत्र जे असतं ते आकाशामध्ये दिसत असतं. या नक्षत्राची जी देवता आहे ती त्वष्टा अशी सांगितलेली आहे आणि या नक्षत्राचा एकच तारा आकाशामध्ये दृष्टीस पडतो. हे नक्षत्र जे आहे ते मुळात वायू तत्वाचं आणि राक्षस गणाचं असं नक्षत्र सांगितलंय. त्यामुळे वराह मिहीर नावाचे जे आचार्य होऊन गेले त्यांनी या नक्षत्रावर ज्या व्यक्ती जन्मलेल्या आहेत त्यांचं वर्णन करताना असं सांगितलंय की चित्रांबर माल्यधरः सुलोचनांगश्च चित्रायाम, म्हणजे या नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती ज्या असतात त्यांचे डोळे गोलसर, भुवया त्यांच्या कधीही दाट नसतात आणि डोळे मोठे असतात. हे जे लोक असतात ते अतिशय बुद्धिमान असतात. त्याचप्रमाणे शिल्पकला, इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर, कन्स्ट्रक्शन या धंद्यांमध्ये कुशल आणि माहीर असतात. विद्येच्या अध्ययनामध्ये हे लोक अत्यंत पारंगत असतात. कोणतीही विद्या, कला आत्मसात करायला त्यांना आवडते. त्याचप्रमाणे अर्थशास्त्र, कला कौशल्य, धार्मिक गोष्टींची यांना अत्यंत आवड असते. हे लोक राक्षस गणाचं नक्षत्र असल्यामुळे थोडेसे तामसी असतात आणि गुप्तपणे पापाचरण करण्याची थोडीशी प्रवृत्ती चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींची असते. चित्रा नक्षत्राचे लोक हे नवनवीन कपडे घालण्याचे शौकीन असतात, धनवान असतात. खाणं पिणं, हिंडणं फिरणं इत्यादी वेगवेगळे भोग भोगायची त्यांची प्रवृत्ती असते. त्यांच्या विद्येच्या क्षेत्रात ते निश्चितपणे प्रवीण असतात. शत्रूंना परास्त करण्याची जी एक शक्ती असते ती यांच्यामध्ये असते. नीतिशास्त्रामध्ये विशेषतः राजनीतीमध्ये अत्यंत कुशल असतात. काही वेळेला थोडीशी बुद्धी विपरीत चालते. प्रेमळ, सुंदरता प्रिय अशी ही लोकं असतात. आता हे जे नक्षत्र आहे ते चिबीट दृष्टीचं अर्थात मध्यलोचन संज्ञक नक्षत्र सांगितल्यामुळे या नक्षत्रावर जर एखादी वस्तू हरवली तर ती कष्टाने प्राप्त होत असते आणि शोध घ्यायचा जर झाला तुम्हाला तर पश्चिम दिशेला ही वस्तू सापडायची बरीच शक्यता असते. या नक्षत्राची देवता मी मगाशी सांगितलं त्वष्टा असल्यामुळे या नक्षत्राच्या व्यक्तींनी श्री त्वष्टे नमः या मंत्राचा रोज जप करायचा आहे. या नक्षत्राचा जो काही आराध्य वृक्ष सांगितला आहे ते बेलाचं झाड सांगितल्यामुळे बेलाच्या झाडाला पाणी घालणं असेल किंवा बेलाच्या झाडाला प्रदक्षिणा करणं, बेलाच्या झाडाखाली शुद्ध तुपाचा दिवा लावणं, या प्रकारे आपण या वृक्षाची सेवा करू शकता. अशा प्रकारे या चित्रा नक्षत्राचं वर्णन ज्योतिषशास्त्रात दिलंय. मागची जी काही नक्षत्र झालेली आहेत अश्विनीपासून ते हस्त नक्षत्रापर्यंत यांची संपूर्ण सिरीज, यांची स्वभाव वैशिष्ट्ये इत्यादी आमच्या देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या यूट्यूब चॅनलवर आपण बघू शकता. चित्रा नक्षत्राचे जी काही मी स्वभाव वैशिष्ट्य, गुणदोष इत्यादी सांगितलेले आहेत ते जर तुम्हाला पटले असतील किंवा तुमच्या माहितीत ज्या कोणी चित्रा नक्षत्राच्या व्यक्ती असतील त्यांच्यामध्ये जर ही वैशिष्ट्ये आढळत असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर हो किंवा नाही म्हणायला विसरू नका. नमस्कार.